सुसंस्कृत महाराष्ट्र आणि हा महाराष्ट्र आज सुन्न झालाय. घटना पण तेवढीच भयानक आहे. या महाराष्ट्रामध्ये एक मुख्याध्यापक शिक्षक जो रोज शिक्षण देण्याचं काम करतोय, त्याच्याच रागाचा पारा एवढा वाढला की पोटच्या लेकराचा स्वतःच्या अपेक्षांच्या ओझ्यासाठी जीव घ्यावा लागला. काय भेटलं याच्यामध्ये? लेकरानं नीट परीक्षेमध्ये थोडेसे कमी मार्क भेटले म्हणून जाब विचारायला बाप गेला, त्याच्यामधून थोडीशी झाली असन बोलचाल. बोलचाल झाल्यानंतर मुलगी आडवं बोलली म्हणून एवढी बेदम मारहाण केली की त्या मारहाणीमध्ये त्या लेकराचा जीव निघून गेला. आता कोणाकडून डॉक्टर व्हायचं स्वप्न बघणार आहात मास्तर? थोडा तरी विचार करायचा ना. तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही रोज नवीन पिढी घडवतात, त्या पिढीला रोज शिकवतात की रागावरती कंट्रोल ठेवलं पाहिजे, त्या पिढीला लीनतेने शिक्षण घ्यायला शिकवतात आणि तुम्हाला एका क्षुल्लक गोष्टीवरून राग एवढा वाढला की तुम्ही डायरेक्ट पोटच्या गोळ्याचा जीव घेण्यापर्यंत त्याला मारहाण केली, तिच्यामध्ये तिचा जीव गेला. आता डॉक्टर कोणाला बनवणार तुम्ही? समाज मनानं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. तुम्ही एखाद्या लेकराचे आईबाप असाल, मनामध्ये तुमच्या त्या लेकराबद्दल एवढ्या संवेदना असतात, पण लेकरू जसं जसं मोठं व्हायला लागतं तसं तसं तुमच्या अपेक्षा वाढायला जातात आणि त्या लेकराच्या मेंदूवरती एवढा सारा भार येऊन जातो की त्या लेकरालाही समजत नाही आपण काय करतोय ते. सगळ्यात आधी प्रत्येक पालकाने लेकराचे कलागुण बघायला पाहिजेत आणि त्यानुसार त्याच्या कलागुणांना वाव देऊन जर तो शिक्षणामध्ये हुशार आहे तर शिक्षण दिलं पाहिजे, खेळामध्ये हुशार आहे तर खेळामध्ये त्याला लक्ष द्यायला लावलं पाहिजे. पण हे काय, लेकरानं नीट परीक्षेमध्ये थोडे कमी मार्क भेटले, सराव परीक्षा होती हो, मेन परीक्षा बी नव्हती, सराव परीक्षेमध्ये कमी मार्क भेटले म्हणून जाब विचारला. जाब विचारल्यानंतर मुलगी सहज बोलून गेली असती असेल, पप्पा तुम्हाला पण कमी मार्क होते की. मग ते एवढं एवढं मनाला लागायचं काहीच कारण नव्हतं त्याच्यामध्ये. ठीक आहे, दोन झापडी मारल्या किंवा समजून सांगितलं तर झालंच असतं ना, पण जात्याच्या लाकडी खुंट्याने एवढी बेदम मारहाण केली की त्या लेकराचा जीव गेला. अहो जीव गेला, त्याच्यानंतर अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं. बापाला आता आयुष्यभरासाठी जेलमध्ये जावं लागणार आणि त्या लेकराच्या आईला स्वतःच्या नवऱ्याविरुद्धच तक्रार द्यावी लागली. किती वाईट परिस्थिती आहे. तुम्ही तुमच्या लेकरांना शिक्षण देत असताना, लेकरांवरती बर्डन देत असताना, लेकरावरती एखाद्या एज्युकेशनचा भार देत असताना विचार करा त्या लेकराची कॅपॅसिटी आहे की नाही आणि त्याच्यानंतरच लेकराला हे करा. माझं तर मत आहे, राग म्हणजे भीक माग असतो, त्यामुळं कायमस्वरूपी रागावर कंट्रोल ठेवलं पाहिजे. एका छोट्याशा रागामुळं आज एक कुटुंब उद्ध्वस्त झालंय.